सहा वर्षाच्या अनिरुद्ध विश्वकर्मासाठी अँब्युलन्सचा चालक देवदूत म्हणून धावून आला. ओतूर येथील सहा वर्षाच्या अनिरुद्धला कोबरा नागाने चावा घेतला आणि त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टरांनी प्रथम उपचार करून त्याला नारायणगाव येथील सुप्रसिद्ध डॉक्टर राऊत यांच्याकडे हलवण्यात आले. हा सर्व प्रकार पंधरा ते सोळा मिनिटांमध्ये झाला. जर अनिरुद्धला पाच मिनिट उशिरा दवाखान्यात नेले असते तर अनिरुद्धचा प्राण गमावला असता. सोळा मिनिटात अनिरुद्धला दवाखान्यात दाखल केल्यामुळे अनिरुद्धचे प्राण वाचले आणि एकशे आठ अँब्युलन्सचा ड्रायव्हर गणेश गायकर व डॉक्टर शिंदे हे देवदूत म्हणून धावून आले. त्या ड्रायव्हरचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. घेतलेल्या रुग्णसेवेचा वसा अगदी प्रामाणिकपणे पार पाडला. त्या ड्रायव्हरला जनतेचा आवाजचा सलाम. बुधवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी अनिरुद्ध विश्वकर्मा या सहा वर्षाच्या बाळाला कोबरा या स नागाने दंश केला आणि तो नाग म्हणजे अतिविषारी नाग होता. त्या बाळाला ओतूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये असणारे इन्चार्ज ऑफिसर सारोक्ते डॉक्टर सारोक्ते यांनी त्यांच्यावर त्या बाळावर प्राथमिक उपचार करून नारायणगाव येथील डॉक्टर राऊत यांच्याकडे हलवण्यासाठी सांगितलं आणि ते बाळ एकशे आठ ॲम्ब्युलन्समध्ये रेफर करून त्यांना राऊत यांच्याकडे नेण्यात आलं. तो सगळा घटनाक्रम होता, तो पंधरा मिनिटाचा घटनाक्रम होता. त्या पंधरा मिनिटात बाळ अवघ्या सोळा मिनिटामध्ये राऊत हॉस्पिटलमध्ये ओतूर ते नारायणगाव येथील राऊत हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तर आपल्याबरोबर त्या एकशे आठ ॲम्ब्युलन्सचे चालक गणेश गायकर आहेत. काय सांगाल साहेब, काय नेमकी
शहारे यांना जगवतात. बाळ बाळ हे एक सहा वर्षाचं बाळ होतं आणि कोबरा या विषारी सापाने त्याला बाईट केलेला होता. डीप होता की म्हणजे ते पण शकत नाही. तरी बी आम्ही आमची काट्यावरती कसरत करून बाळाला अवघ्या मी सोळा मिनिटात राऊत सरांकडे दाखल केलं. पण जाता जाता ही बाळाने कारखाना फाट्यावरती एक उलटी केली आणि तिथे थोडासा बाळाचा श्वासोच्छ्वास घेण्यास म्हणजे बंद झाला. तरी बी आम्ही तिथला तिथून पुढला प्रवास अवघ्या चार मिनिटात राऊत सरांकडे पोहोचलो आणि.
अ, तर वन झिरो एटचा फोन आल्यानंतर अ, अ, मी डॉक्टर निखिल आणि आमचे पायलट डॉक्टर गणेश गायकर आम्ही दोघेजण अ, तात्काळ अ, ओतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये आलो. पेशंट हा अगदी सहा वर्षाचा छोटा मुलगा होता. त्याला अ, अतिशय डीप बाईट असा कोबरा सापाने केलेला होता. पेशंटची स्थिती अतिशय गंभीर होती आणि पेशंटला अ, येथून तर अ, म, ओ- ओतूरपासून तर ग्रामीण रुग्णालय, अ, ओतूरपासून तर नारायणगाव आर एच नारायणगाव अ, राऊत सरांकडे बावीस किलोमीटरचं अंतर अवघ्या सोळा मिनिटामध्ये अ, गणेश गायकर यांनी अ, एकदम व्यवस्थित गाडी चालवून तो अंतर पार केला. अ, मध्ये काही अडचणी, अ, कारखान्या फाट्यावरती पेशंटला वोमिटिंग आणि ब्रेथलेसनेसचा प्रॉब्लेम चालू झालेला, पण त्या गोष्टीला आम्ही न घाबरता अ, पेशंटला व्यवस्थित अ, राऊत सरांकडे पोहोच केले आणि अ, बाळाला जीवनदान देण्याचा प्रयत्न केला.